You're watching Ahmednagar City Channel.
Manoj Jarange पाटलांच्या शांतता रॅलीत घुसलेल्या चौदा खिसेकापू आरोपींना पोलिसांकडून अटक आणि साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त. कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. काल दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या नगरमध्ये आयोजित केलेल्या मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली आणि जनसंवाद सभेत घुसून खिसेकापू चोरट्यांची टोळी हातसफाई करणार असल्याची गोपनीय माहिती कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांना मिळाल्याने तात्काळ त्यांनी गुन्हे शोध पथकास सदर चोरटे पकडण्याबाबत वेगवेगळ्या पथक करून रवाना केले. सदर खिसेकापू टोळी ही जामखेड आणि नगर शहरातील असलेली गोपनीय बातमी समजली. त्यानंतर दुपारी ही टोळी अहमदनगरमध्ये मारुती स्विफ्ट डिझायर आणि दोन मोटरसायकलसह शहरात आले आणि रॅलीत सहभागी झाल्यावर ठिकठिकाणी लोकांच्या गर्दीत घुसून हातसफाई करणाऱ्या चोरट्यांना मोठ्या शिताफीने कोतवाली गुन्हे शोध पथकाने रॅली आणि सभेतून एकूण चौदा खिसेकापू चोरट्यांना ताब्यात घेऊन पुढील चोरीच्या घडणाऱ्या घटना वाचवण्यात मोठे यश आले आहे. पुढील कार्यवाही करता एकूण अटक करण्यात आलेल्यांमध्ये सचिन विष्णू खामकर वय अडोतीस वर्ष राहणार प्रेमदान हडको अहमदनगर, अण्णा बाळू पवार वय एकावन्न वर्ष राहणार मिलिंद नगर तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, शामराव रामा गायकवाड वय बावीस राहणार मिलिंद नगर तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, अर्जुन तुळशीराम जाधव वय वीस वर्ष राहणार सुपा हाईट्स जवळ सुपा तालुका पारनेर, मच्छिंद्र दशरथ गायकवाड वय सव्वीस राहणार मिलिंद नगर तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, राहुल शरद पवार वय वीस वर्ष राहणार नान्नज जवळा तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, बबलू रोहिदास साठे वय पंचवीस राहणार मिलिंद नगर तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, शीतल रावसाहेब काळे वय चोवीस राहणार मिलिंद नगर तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, विकास रमेश गायकवाड वय वीस वर्ष राहणार मिलिंद नगर तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, सागर बाळू रिटे वय पंचवीस वर्ष राहणार कुंभारतळ गोरोबा पिक्चर टॉकीज समोर तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, एक अल्पवयीन मुलगा असले सांगितले. तसेच त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी आम्हीच आणि सोबत बारा विजय अशोक माने वय बावीस वर्ष राहणार मिलिंद नगर शिक्षक कॉलनी जामखेड तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, आदिनाथ गा अण्णा गायकवाड वय साठ वर्ष राहणार मिलिंद नगर जामखेड, नागू अण्णा गायकवाड वय चोपन्न वर्ष राहणार मिलिंद नगर जामखेड असे असून त्यांच्या ताब्यातून काही चोरीस गेलेली रोकड आणि एक Maruti Suzuki Swift Dzire car आणि दोन मोटरसायकल असे मिळून एकूण रक्कम सहा लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरुद्ध पोको अमोल दिलीप गाडे यांनी फिर्याद दिली असून त्यानुसार कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे वीस दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे बारा दोन तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास police head constable Vikram Waghmare हे करीत आहेत.